Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
शाळेला दोन लग्न करून पस्तावलो यार. जी घरच्यांनी करून दिली ती बरी होती रामबा, ती दुसरी कुठे गेली काय माहिती. इकडचं दार बंद आहे, इकडचं दार बंद आहे, तर कुठे गेले या दोघी काय माहिती.
काय हो, काय बघताय?
तेच बघतोय कुठे गेल्या म्हणलो.
कुठं जाणार तुम्हाला सोडून?
हम्म.
अहो पाऊस आला तर म्हणून तिथं लपलो होतो.
हा का मग घर नाही का आपलं लपायला?
आहे ना, मग आता तिकडे गेलो होतो ना फिरायला, थोडस गावात चक्कर मारून आले, कोणाच्या घरी काय खबर आहे ते काढून आले.
हा.
कसं लोक कसे आहेत आपल्या इथं ऐकायला, मग तसं.
हम्म, बरोबर बरोबर. काढली.
तुम्ही कुठे गेले होते?
मी हे गावात गेलो होतो चक्कर मारायला असंच.
कशाला? तुम्हाला गावात बुरकाल्याशिवाय होतच नाही आहे की नाही?
ते काय आता मित्रांसंग जावंच लागतं ना फिरायला.
हम्म, तुमचं बरं आहे, तुम्ही जाता मित्रांसोबत, आमचं काय घरातच जीवन आहे सगळं.
हम्म.
कधीतरी मला पण फिरायला घेऊन चला.
हा जाऊ ना आपण फिरायला जाऊ ना.
कधी?
आणि माझं काय मग?
काय आता हा एक वैताग आला.
तिला न्याला आणि मी काय? हा माझं काय? असं नाही चालत बरं का. हं.
मला न्यायचं आधी.
नाही, पहिले मी आहे, पहिले मला न्यायचं.
तू पहिल्या
अरे एक बोला.
एक काय बोला,
हा बोल तू बोल, काय म्हणतो ती?
आधी मी बोलले ना, मग मलाच न्यायचं.
आधी जरी ती बोलली तर पहिला अधिकार माझा आहे, मला घेऊन
जाऊन.
मी आपल्यामध्ये लुडबुड का बरं करते?
जायचं. मी नाही करीत, तू आली आमच्या लाईफ मध्ये लुडबुड करीत.
ओ म्हणजे मला काही निमंत्रण, हा या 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 हाय का नाही?
आता म्हणा या ना आमच्या बोकांडी बसा.
अरे शांत राहा तुम्ही, दोघींना नेल फिरायला.
ती कस काय बोलते मला बघितलं का तुम्ही? ऐकतच नाही.
मग तुम्ही कसं काय तिला फिरायला घेऊन जाशाल?
अगं तू पण शांत राहा.
नवरा आहे माझा.
तो बी माझा नवराच आहे बरं का हं. आणि पहिली मी बायको आहे त्याची, दुसऱ्यांदी तू आली लुडबुड करीत.
मी जरी दुसऱ्यांदा आले ना तरी मी चार चौघात लग्न करून आले.
मग मी काय पळून आली काय?
मला काय माहिती, मी थोडी त्या लग्नाला होते.
ए जाऊ दे, आपण जाणार आहे फिरायला, शांत राहा तू.
मग तिला सांगा ना.
सांगतो तिला.
मला काय सांगा तुम्ही, तिचं तोंड गप करा.
म्हणजे काय, म्हणजे मला माझं तोंड गप्प करा म्हणजे काय तुम्ही तोंड हात ठेवणार आहे का? म्हणजे ती काय पण बोलले मी ऐकून घेऊ का?
मी घरी आई वडिलांना सांगून देईल.
आपण आहे ना नंतर जाऊ फिरायला.
काय मला ऐकायला येतंय, माझे कान चांगले.
काय करावं यार आता यांचं.
नंतर जा म्हणे. माझ्याशी लग्न केलं ना, माझ्यासोबत प्रेमाने बोलले ना, आपलं लव्ह मॅरेज आहे ना, मग आपणच करायचं आणि आपण जायचं फिरायला.
ओय लव्ह मॅरेज, आम्ही अरेंज मॅरेज करेली.
हिला सांगा बरं का तुम्ही.
काय करशील?
अरे शांत राहा दोघी पण, जाऊ
तुम्हाला काय गरज होती दोन लग्न करायची?
कशाला शांत राहा?
हा
तुम्हाला काय गरज होती पहिले असं दुसरी करायची?
मग
ते घरच्यांनी दिलं ना करून लग्न.
घरच्यांनी दुसरं लग्न करून दिलं.
हे पाहिलं.
हा असं म्हणा ना मग. मी तुमच्या प्रेमाची आहे ना.
हा
मम्मी कोण आहे तुमची?
लाडाची.
काय
मग ते घरच्यांनी करून दिलं, मग ती लाडाची.
मग ठीक आहे, जाते मग मी.
हा मी लाडाची आहे.
आहे की नाही, जाते मग मी. बस तिचे लाड कर.
अगं बाई कशाला जाते तू, बस इकडं.
काय बसून तुमचं प्रवचन ऐकू?
तुला सांगितलं ना जायचं आपल्याला फिरायला.
हा मी तर कीर्तनच म्हणून राहिली ना.
हिला सांगा ना हो.
दोघीं दोघींना वैतागलो यार मी.
काही बोलणार आहे का नाही?
वैतागले मग काय?
हा मग द्या ना तिला फारकत.
मी नाही जाणार अशी सहजासहजी. मी काय तेवढं करता नाही लग्न केलं, तू जाय बाय.
हा मग मी कशी जाऊन देईल आणि मला यांच्या घरचे कसे जाऊन देतील? एक वेळेस तुला म्हणशील नाही घरातून.
काय हो, खरंय काय?
नाही तसं काही नाही.
मग ती कस काय म्हणून राहिली? म्हणजे मी काय अशीच आली का हात धरून?
अगं ते घरच्यांचं ऐकलंय म्हणून मी लग्न केलंय ते.
एक काम करा, मला दिवस द्या, मला असे लागत तेवढे भेटतील मग. असं माय का वय नाही गेलं.
हा चालेल ना, देऊ ना दुसरं लग्न करून.
चालेल ना तुम्हाला?
नाही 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 तसं नाही करायचं.
मग सांगा ना तिला. तिला नाही बोलता येत का? तिकडे तोंड नाही उघड तुमचं.
तू पण शांत बस ना थोडीशी.
मी शांतच आहे, मी कुठं काय बोलली कधीची?
नाही नाही, तोंडाला कुलूपच घालून बसली.
मग मिस्त्री लावली मी.
अरे शांत बसा, दोघींनी लय वैताग दिलाय मला.
तुम्ही अशा वैतागू नका, मी मेले नाही अजून जिवंत आहे.
बरं ऐका ना, मिस्त्री आणली का? पुढं कुठे मिस्त्रीचा?
शी, किती घाणेरडे बाई, मिसरी लावते बघा.
आणलाय तिकडे घरात ठेवलाय.
आयलं का बाई, म्हणून ते एवढे दात पक्के आहे माझे.
हम्म, अशी कशी आवडली होती तुम्हाला तेव्हा थांबता नाही आलं का?
अगं घरच्यांनी करून दिलं.
मग तुम्हाला थांबता नाही आलं का तेव्हा?
का घरच्यांनी बळजबरी मांडवत नेलं, काय करणार?
बरं तरी काय म्हणते ना, बोळक्यान दूध पित नव्हते म्हणे घरच्यांनी जबरदस्ती लावलं.
नशीबच माझं फुटक.
जाऊ द्या, चला बा जेवायचं बघा. माझं आलं, मला भूक लागली आता, जेवण करायची.
तू मला बोलले ना आता आपण बाहेर जाणार आहे.
फिरायला जाणार नंतर, आता जेवण तर कर.
मग आता बाहेरच जेवण करू ना
मी बी काय करेल नाही,
आपण, बाहेर जाऊ चला.
मला बी नाही यायचं.
अशी काय करते का?
अरे
सोड ग तू. तुम्ही सांगा ना हो तिला.
तुम्ही ना थांबा, भांडू नका. फिरायला जायचंय ना, बाहेर जायचंय ना जेवायला दोघींना, चला नेतो.
दोघींना म्हणजे
हा चल आता, चल ना.
मग दोघी पण खुश.
मला नाही यायचं तिच्यासोबत. मी लग्न तुमच्याशी केलं, तिच्याशी नाही.
चला दोघी पण चला.
मला नाही यायचं तिच्यासोबत.
ओ चल, मला यायचंय, तिला
चाल,
जाऊ दे, तू बस घरी, आम्ही जातो.
यायचं.
मी जाते दुसऱ्या सोबत.
हा तू राह, तिची एवढी हिंमत नाही.
नाही घरात बस.
कसं बारोळ आहे हे. मग तेव्हाच लग्न करायचं नव्हतं ना, तेव्हाच एकच एक दिवस राहायचं नाही टिकून. स्वतःच तो नुकसान नुकसान दुसऱ्याचं करून ठेवलं. आता मी ना माझ्या बापाला बोलून घेते आणि माहेरच निघून जाते. बस म्हणे तिच्या जवळ संसार करीत. मला कुठं कमी आहे? असे लग्न उभे राहते, अशा हजार उभे राहतील, दाखवते त्यांना.